मंत्रालयावर धडक देण्यासाठी पुण्यातील मुंबई मराठा आंदोलक मुंबईमध्ये, तर मुंबईत धडकलेल्या आंदोलकांशी आमचा संबंध नाही, जरांगेंची भूमिका. मराठा समाजाकडून Beed Dharashiv नंतर आज Pune बंदची हाक, मनोज जरांगेंच्या समर्थनासाठी बंद. तर नवी मुंबई आणि Hingoli मध्ये एक दिवसीय अन्नत्याग आणि आत्मक्लेश आंदोलन. महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढणार, पुढच्या 10 दिवसात जागा वाटप स्पष्ट होईल, शरद पवारांची माहिती. लाडकी बहीण योजना बंद करण्याच्या मागणीसाठीच्या याचिकेवरून अजित पवार भडकले. ही योजना तुमच्या बापाची आहे का? चिपळूणमधील सभेतून दादांचा विरोधकांना सवाल. अजित पवारांच्या Solapur दौऱ्यादरम्यान आज मोहोळ तालुका बंदची हाक, दादांच्याच पक्षाचे नेते उमेश पाटील यांच्याकडून बंदचं आवाहन. अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याची मागणी. शरद पवारांच्या पक्षाची शिवस्वराज्य यात्रा आज Jalgaon मध्ये जयंत पाटील, एकनाथ खडसे राहणार उपस्थित. भाजपा प्रवेश रखडल्यानं खडसे अचानक राष्ट्रवादीत सक्रिय. पाकिस्तानी कलाकारांचा सिनेमा महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही, राज ठाकरेंचा सोशल मीडियावर पोस्ट करत इशारा. शिंदे फडणवीस आज नवी मुंबईच्या दौऱ्यावर, कोळी भवनाचं करणार भूमिपूजन. भूमिपुत्रांमध्ये आनंदाचं वातावरण. विधानसभा निवडणुकांअगोदर सरकारचा कोळी समाजाला आकर्षित करण्याचा प्रयत्न. लालबागच्या राजाला भाविकांनी अर्पण केलेल्या दागिन्यांच्या लिलावामधून तिजोरीमध्ये 2 कोटी 35 लाखांहून अधिक रक्कम. तर गणेशोत्सव काळात कोल्हापूरमधील अंबाबाईच्या चरणी 1 कोटी 84 लाखांचं दान. पहिल्या कसोटी सामन्यात भारताचा विजय, भारताकडून बांगलादेशचा 280 धावांनी पराभव. आर अश्विन ठरला सामन्याचा हिरो, भारताची 1-0 आघाडी.